तर आज आपण ही बाही आपण ही बाही आपण लाईव्हमध्ये दाखवलेली होती की आपण कशी जोडलेली आहे. आता आपण या बाहीचा व्हिडिओ बनवतो. आपण ही सेम बाही कशी जोडली आणि एकदम परफेक्ट असं पाहू शकता, एकदम हे सेंटर येणार आहे, तुम्हाला कुठंच को म्हणजे कमी जास्त होणार नाही. तर तशीच आपण ही बाही जॉईंट करायची आणि एकदम परफेक्ट अशी ही बाही जॉईंट करून घेणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर ह्या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या ज्या समस्या असतील त्या तुमच्या दूर होतील. तर आज आपण या प्रकारे एकदम स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. ही बाही तुम्हाला मी कशी जोडायची ती परफेक्ट असं सांगणार आहे. बाही आपली सहा इंच आहे, तर आपण आता आपली जोडून तयार झालेली आहे साडेसहा आणि इथं आपला अर्धा इंच जाणार म्हणजे बाही आपली सहा होणार आहे. सेम अशीच बाही आपल्याला कशी जोडायची परफेक्ट अशी ही बाही. तर आपण सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण हे बाहीचं सेंटर काढून घेणार आहोत. तुम्हाला बाही जॉईंट द्यायचा आहे बाहीला, तर आपण हे सेंटर करून घेतलेलं आहे आणि तसंच तुम्हाला या पण बाहीला आपल्याला सेंटर करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची बाही सेम सगळीकडून दोन्ही साईडने तुमची बरोबर येणार आहे. तसं तुम्हाला सेंटर करून घ्यायचं आहे आणि या सेंटरला हे सेंटर मिळवायचं आणि करायचे आहे टीचिंग, कारण मी ही बाही अजिबात कट केलेली नाही, अस्तरवरच कटिंग केलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता पाहू शकता आपण ही बाही या प्रकारे जॉईन करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे पण परफेक्ट बाहीचा जॉईंट परफेक्ट कधी तुमचा उकलणार नाही किंवा उसवणार नाही. या प्रकारे तुम्हाला तर आपण या साईडने सुद्धा हे असं व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याला जॉईंट लावायचा आहे परफेक्ट. तर पाहू शकता, कारण मी ही पण बाही जोडलेला आहे, म्हणजे हा जॉईंट पण जोडून घेतलेला आहे, म्हणजे हा उकलण्याची शक्यता कमी असते. तर आपण आता याला व्यवस्थित असं जॉईंट द्यायचं आहे आपल्याला. तर हा जॉईंट कमी पडतोय, तर आपण दुसरा पाहूया. हा जॉईंट आपल्याला चालून जाईल, कारण कपडा थोडासा एक्स्ट्रा आहे. आणि हे आपण उलटं सुलटं बघायचं आहे, याचं आणि याचं बरोबर आहे का. तर हे परफेक्ट बरोबर आहे हे आणि हे. तर आपण याला या प्रकारे ठेवायचे. आणि हे आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. आणि हे याच्यावर आता आपण ह्या जॉईंटला सुद्धा दाब टीप देणार आहोत, म्हणजे जॉईंट एकदम पक्का, कधीच उकलणार नाही. आणि एकदम बारीक याच्यावरून आपल्याला हे जॉईंट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे जी शिलाई आहे ती जास्त असं बटबट दिसणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हा पण आणि हा जॉईंट आतमध्ये टाकून द्यायचा आहे.
तर पाहू शकता सेम बाही सेम परफेक्ट आपली तयार झालेली आहे. तर तुमची किती बाहीला जॉईंट असेल तर या प्रकारे जर तुम्ही जॉईंट दिला तर तुमची बाही एकदम परफेक्ट बसल. आणि आपण आता पाहूया आपला दंडघेर किती आहे. आता आपण दंडघेर मोजून घेऊया. तर आपला दंडघेर इथं आहे आणि आता आपण मोंढा पण मोजून घेऊया. तर आपल्याला पाहायचं आहे की आपला जॉईंट कुठपर्यंत आपल्याला दिसणार आहे. तर आपला हा जॉईंट फक्त एवढाच दिसणार आहे, फक्त एवढाच दिसणार आहे. आणि तुम्ही जर एक साईडला जर जॉईंट घेतला असता तर तुमचा इतका असा जॉईंट दिसला असता. तर या प्रकारे तुम्ही जॉईंट देऊन घेऊ शकता, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्शनमध्ये एकदम परफेक्ट येईल. तर या प्रकारे आपला हा जॉईंट फक्त एवढा दिसणार आहे दोन्ही साईडला, इथं एवढा आणि इथं एवढा. करेक्ट अशी बाही या प्रकारे जर जॉईंट केली तर तुमचं ब्लाऊज कमी जरी असलं तर तो तुम्हाला परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये बाही आपल्याला तयार करता येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. बाही परफेक्ट कसा आपण जॉईंट दिलेला आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जे नवीन शिकणारे आहेत, ज्यांना ब्लाऊज आता नवीन नवीन शिकतायत, आयडिया नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हे पाहू शकता परफेक्ट अशी बाही आपली आपण तयार करून घेतलेली आहे. तर आज होता असा बाहीचा आपला व्हिडिओ. तर नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर करायचे, सबस्क्राईब करायचं आणि.